फडवर तेव्हाच गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. या लोकांनी असे प्रकार कुणाच्या जीवावर केले? सुरेश धस यांचा सवाल. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते माधव जाधव यांना मारहाण केल्याप्रकरणी धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय कैलास फड यांच्यावर आज परळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत भाजप आमदार सुरेश धस यांनी प्रतिक्रिया दिली. कैलास फड याच्यावर त्याचवेळी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, पण बीड पोलिसांना 3 महिन्यानंतर जाग आली असे ते म्हणाले. हवेत बंदूक फिरवणारे, चुटक्या वाजवणारे असे हे सर्व गुंड तुरुंगात गेले पाहिजेत अशी मागणी सुरेश धस यांनी केली. धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता कैलास फड याच्यासह त्याचा मुलगा आणि इतर 5 जणांवर आज परळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. घटना घडल्याच्या 82 दिवसानंतर गुन्हा दाखल झाल्यामुळे सुरेश धस यांनी जोरदार हल्ला चढवला. कैलास फडवर तेव्हाच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता असं ते म्हणाले. आमची 5-10 हजार मतं कमी झाली. माधव जाधव यांच्या बाबतीत कशा प्रकारचं वर्तन केलं जातं, त्यांच्या बॉडीगार्ड आणि पोलिसांना चुटकी वाजवून अडवलं जातं. या लोकांनी असे प्रकार कुणाच्या जीवावर केले असा सवाल सुरेश धस यांनी केला. माधव जाधव यांना मारहाण देखील करण्यात आली. या प्रकाराचा फटका महायुतीला बीड जिल्ह्यातील इतर 5ही मतदारसंघात बसलाय. आमची 5 ते 10 हजार मतं कमी झाली असा दावा सुरेश धस यांनी केला. सर्व गुंड तुरुंगात गेले पाहिजेत. माधव जाधव यांना मारहाण झाल्याचा व्हिडिओ त्याच दिवशी व्हायरल झाला होता. तत्कालीन SP, जिल्हाधिकारी यांनी तत्काळ आरोपींवर गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, परंतु गुन्हा दाखल करण्यासाठी 82 दिवस उजाडले. हवेत बंदूक फिरवणारे, चुटक्या वाजवणारे हे सर्व गुंड तुरुंगात गेले पाहिजेत अशी मागणी सुरेश धस यांनी केली. परळी विधानसभा मतदारसंघात मतदान कसं पार पडलं असेल ते तुम्ही उमेदवारांच्या बॉडीगार्डला रोखल्याच्या प्रकारावरून ओळखून घ्या. 330 पैकी 200 बूथ ताब्यात घेतले होते हे यावरून सिद्ध होतं असं सुरेश धस म्हणाले. डीवायएसपींकडे तपास गेल्यापासून परळीतून 12 ते 15 लोक गायब आहेत. महादेव मुंडे यांच्या पत्नी उपोषणाला बसल्या असतील तर ही बाब आमच्यासाठी लज्जास्पद आहे. त्या माऊलीवर उपोषणावर बसण्याची पाळी यायला नाही पाहिजे. महादेव मुंडेंची हत्या होऊन 15 महिने झालेत. महादेव मुंडेंचे मारेकरी सापडलेच पाहिजेत. डीवायएसपींकडे ज्या दिवशी तपास दिला त्या दिवसापासून परळीतील 12 ते 15 लोक गायब आहेत. या गायब झालेल्या लोकांना पोलिसांनी उचलून आतमध्ये जेलमध्ये टाकावं अशी मागणी सुरेश धस यांनी केली. आकाच्या मुलाचे बॉडीगार्डच आरोपी महादेव मुंडे हत्या प्रकरणात 100% आकाचा संबंध आहे. ज्यांनी महादेव मुंडेंची हत्या केली ते गुंड आकाच्या मुलाचे बॉडीगार्ड म्हणून फिरत होते. आता अचानक ते बॉडीगार्ड कुठं हो गेले असा सवाल सुरेश धस यांनी उपस्थित केला. सध्या ते बॉडीगार्ड आकाच्या मुलाच्या अवतीभोवती नाहीत, ते बॉडीगार्डच आरोपी असून त्यांना पकडलं पाहिजे असंही धस म्हणाले. या 10-15 जणांच्या नावाची यादी मी एसपींना दिली आहे. कुणाकुणाचे CDR check केले पाहिजेत या संदर्भातील डिटेल पत्र एसपींना दिलं. मी उद्या अजित पवारांची भेट घेणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आज बीडचे कलेक्टर अविनाश पाठक यांनी भेट घेतली. या संदर्भात धस यांना प्रश्न विचारला असता नियोजन विभागानं 2 वर्षाच्या प्रशासकीय मान्यता मागितल्यात, त्याबाबत त्यांनी अजित पवारांशी चर्चा केली. मी अजित पवारांची भेट घेऊन 5 वर्षाच्या प्रशासकीय मान्यता चेक करण्याबाबत बोलणार आहे, कारण सर्वाधिक जास्त घोटाळा 2019 मध्ये झाला, तर 72 कोटींच्या घोटाळ्याची यादी मी स्वतः अजित पवारांना दिल्याचं धस यांनी म्हटलंय. तसेच 2019 ते 2022-23 मध्ये सर्वाधिक भ्रष्टाचार झाला. सध्या नियोजन विभागानं केवळ 2024 आणि 25ची चौकशी लावली. मी उद्या अजित पवारांना विनंती करणार आहे, मागील 5 वर्षाची चौकशी करा, कारण 25 जून 2023 पर्यंत सर्वात जास्त बोगस बिलं काढण्यात आले असंही धस म्हणाले.